नमस्कार, आज चाललो आम्ही वावरे टाकायला. अचानक मध्ये प्लॅन झाला आहे. आता आतमध्ये होडीमध्ये वावरे टाकून घेतो, तुम्ही बघू शकता. हे बघा, तो वावरे टाकून घेतलेले आहे. जरा सेटलमेंट चालू आहे. नंतर आम्ही आता निघू दहा पंधरा मिनिटं इथनं वावरे टाकायला. चला, आमचे सेटलमेंट झालेली आहे, ते इंजिन स्टार्ट करून आपण निघू इकडनं. विघ्नेश शेठ आमचे इंजिन स्टार्ट करत आहेत. मी पण शिपवरनं आल्यावर ना पहिल्यांदाच चाललोय मच्छी पकडायला. तर पुढं बघायलाच आम्हाला काय भेटेल माहिती नाही, पण आता तयारी तर जोमात केलेली आहे. आज गणपती विसर्जन आहे सात पाच दिवसाचे आपले. सो चाललोय फिशिंगला. ते चालू आहे, वावरी टाकायला सुरुवात केलेली आहे आम्ही.
गोया याला पाहिजे.
हम्म हे बघा, वावरे अशा ॲक्च्युली आपण वावरे मोस्टली बघतो ना किनाऱ्याला टाकले जातं. आता आम्ही वावरे कशासाठी टाकतोय? बोंबील बोंबील भेटेल असा अंदाज आहे डीप सी मध्ये. म्हणून आम्ही आता जरा लांब येऊन वावरे पूर्ण खाली बुडवण ट्राय करतो. चला, आता आपण वडाला सुरुवात करू. तुला तर बघू काय भेटतंय, पण बघायला तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये. काय हो बघा, पहिलीच आमची शिंगाले आलेले आहे एकदम कडक मध्ये आरामात जायला. ते टाइमपास करतो विघ्न्या. आला डोमा पोते आरामात बोलबी मग तुम्ही असते असते हलू नका, टाक नीट. तुम्ही बघू शकता पहिल्यांदाच वावरीत बोंबील. हे बी जिवंत पण येऊ शकतंय, चान्सेस जास्त आहेत. काय बोलताय विघ्न्या, जिवंत आहे?
जिवंतच आहे तो. जिवंतच आहे.
तर पहिल्यांदा मी जिवंत बघतो, जरा बोंबील बघतोय, ते एकदम फ्रेश वावरीतला बोंबील.
डोमा इथे डोमा आलाय, बोंबील पण आलेलं बोलतात का बोलते बघा, दुसरा बोंबील. वा, मी पहिल्यांदाच बघतो लाईफमध्ये, ते पण जिवंत बोंबील. आयुष्यात कधी बघितलं नव्हतं बाबा. टाकतो त्याच्यामध्ये. वा डोमा. आम्ही गर्वत असलो का असेच डोमे येतात आम्हाला गर्वाला. हा म्हणा का असं एखादच ठेवलं असतं तर अजून बरंच भेटलं असतं ना. डोमा. ही आमची ऊ बेकार काटा मारत, म्हणजे चावतो असे ना का रक्त पाडलेले. विघ्नातून एक्सपिरियन्स घेतलेला आहेस ना याचा? तुझे काय याचे नीरजचे संतोष मामा का
संतोष संतोष पायावर लागलेली.
बाबा लय डेंजर. काय झालं तो आमचा शिंगाली. आणि इकडे काय आलाय गोदीर. बेडकासारखा आवाज करतो म्हणून याला नाव दिलं गोदीर.
एकराचा भाऊ.
एकराचा भाऊ संपला माझी डिस्को. याला बोलतात गोदीर. आवाज बघ कसा करतोय. काय आलाय डोमी. डोमी आणि बोंबील पण आलेला आहे बघा. बोंबील फ्रेश. वावरीत बोंबील पहिल्यांदाच बघितलं. ऑलमोस्ट बोंबला सीझन संपला आहे ना रे. जिवंत बोंबील, जिवंत बोंबील.
डब्यान टाक, डब्यान त्याला.
ऑलमोस्ट वावरी संपली आपली. लागलेलं आहे. चला शेवटचं टोकन आलेलं आहे. अरे पण तो कॅन वावत गेला का काय? हे बघ, एवढं मच्छी भेटली तर कमीच आहे. काय कोल्यांचं असंच असतंय, कधी नशीब चांगलं तर कधी खराब. नमस्कार भावांनो, जेवढा अपेक्षित केलं तेवढा मच्छी नाही भेटली. ठीक आहे, आता काय कोल्यांचं असंच असतंय, कधी चांगला तर कधी वाईट. जास्त नाही भेटली. परत एकदा वावरी टाकली, पण आता त्या टायमाला रात्र असेल. बघू आता या लोकांना काय भेटते. मी ट्राय करेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे बघा, हे आम्हाला जास्त आता भेटले आहे. ॲक्च्युली टाईम आमचा जरा चुकीचा झाला.
पण जास्त काय मच्छी भेटली नाही. गोदर बघा अजून जिवंत आहे. बघा. चला बघू आता नेक्स्ट बघू मध्ये काय भेटेल. नमस्कार, आज आपण नाईट फिशिंगला आलो. मगाशी तुम्ही थोडी रील बघितलं असेल, वावरी टाकलेली दिवसा. आता रात्रीचे वाजलेत हा. आता बघू आपण आलो जवळ, वावरी उसवाचा प्रयत्न करतो, काय भेटते आपण नक्की बघू. मला तो वाप जाळ खेचता हो.
नाही नाही, शिंगालीच आहे.
शिंगाले आले आणि लय मावरा आहे, तुम्हाला नंतर दाखवतोय. सध्या दोघंच आहोत, लाईट जरा प्रॉब्लेम आहे.
लाईट लाव तू, लाईट लाव.
या देणार बा, झटके मारला लागतील तुला.
नाही नाही, वरती वरती.
कशी आणली लाईटिंग डिस्को ही.
दारू ओपन नाही, नाही तर
काय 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 शिंगाली आली बघा, काढते माझा भाऊ. अरे अरे बाबा लाईट हे बघा, शिंगाली आलेली आहे. मावरा आहे, सगळा मिक्स मावरा आहे. तुम्हाला दाखवतो मी नंतर. मी पण बऱ्याच दिवसात शिबोली आल्यानंतर फिशिंगला आलोय. हे बघा मित्रांनो, शिंगाली मोठी आहे. ओके,
वा नको बोलू.
कुठला आहे?
नाही नाही, ऊ नको बोलू.
आल्यात किती उवा पण आलेल्या आहेत मित्रांनो. पण दाखवतो ही लाईट जरा मला असं वाटतं का लात मारून उडून रे मी पाण्यात थोड्या टायमानंतर. अजून एक शिंगाली आहे बघा, मी जास्त आहे. अजून एक मित्र, अजून एक शिंगालेली आहे चांगली. काय ना ती आता काढली ना तर पूर्ण जाल अटकून जाईल वावरी आपली, आताच काढायला लागतंय. लाईट आमची जरा डिस्को आहे. हे बघा मित्रांनो, दुसरी शिंगाली शिंगाली आहे तशा, पण जिवंतच आहे बघा.
या बात कडक भावांनो, चिंबोडा आलेला
लाईट चालू कर, लाईट चालू कर, लाईट चालू कर.
एक नंबर. भावांनो, नशीब चांगले आहेत आमचे, तुम्ही बघू शकता.
लाईट काय
चिंबोरा आहे, एक नंबर चिंबोरा आहे का चिंबोरे माहिती आहे, पण आपला आरामात. क्या बात, क्या बात. आलेला आहे. वा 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 मित्रांनो, हे बघा लांब दिसणार नाही.
एक एक नंबर पीस
वा, काय हे मेमणार आहे माझे.
फिमेल आहे.
वा,
हे तो काय करतो त्यात त्या सगळ्या डब्यात टाका ते बारके, त्याला
याला
दोन पॉईंट नाही नाही त्याची काही गरज नाही.
वाटतं.
वाह, एक नंबर. लाईट आपली जरा डिस्को आहे.
सेन्सरवाली लाईट बसवलेली आहे ना. वावरे तर मावरा भरलेला आहे भावांना. हे बघा का, एक नंबर. दुसरी आपल्याला फिमेल चिंबोरा आलेला आहे. आरामात सातशे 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 ग्राम असेल. आता बांधायचं काम करतो माझा मित्र आहे, आपला भाऊ बांधायचं त्याला बांधलं जाईल मस्त की. नशिबाने आज दोन हे दुसरी आलेली आहे, जेम तेम भेटलेले आहे मित्रांनो, ऑलमोस्ट पडलेली खाली. आमचा कॅमेरा काय जरा आता जिथपर्यंत चिरा करत नाही अंगाचा तिथपर्यंत आपली हालत खराब. अशी वावरी बंबर का भरपूर शिंगायला मिक्स मच्छी भरपूर पडलेली आहे आपल्याला. तर पहिले वडून घेतो, नंतर तिला आम्ही सगळ्या मच्छी काढणार आहोत. हे बघा रेडी झालेलं आहे, बांधलेली. हे बघा माझा हात बघा आणि कसले आहे बघा, एक नंबर पीस. तर ठेवून देतो. अजून आपलं अर्धी वावडी भरायची आहे. तुम्ही व्ह्यू पण बघा आपला जेएनपीटी पोर्ट. वा. आणि आपली आपण आपली घरापुरी दिसणार नाही, कालो काय. <laughs> बरं चला अजून पुढे बघाल तुम्ही व्हिडिओ. भावांना आता वावरी ओढून झालेली आहे आपली. शिंगायला मिक्स मच्छी भरपूर आहे आपल्याला, बघा पूर्ण भरलेला आहे. तर आम्ही दोघंच होतो म्हणून पहिले ओढून घेतली, आता धक्यावर जाऊन काढू. आणि हा बघा हा एक चिंबोरा, हा बघा दुसरा, दोन भेटले आपल्याला हे कडकडी.
हे बघा, दोन आपल्याला मोठे मोठे चिंबोरे भेटलेले आहेत आणि मच्छी जी होती ना, त्यांची आपली बोट आहे ना, त्यांना मी विकायला दिली, घेऊन गेले, कारण की आता ऑलरेडी बारा वाजलेत. लोक आज विसर्जन झालेलं आहे मच्छी आणि ते सगळे घेऊन गेले. तर आज आपल्याला एक सोडून दोन दोन भेटलेले आहे. बघा, हा जरा दुसरा चांगली साईज आहे. तर याचे ऑलमोस्ट सातशे आठशे ग्राम झाले तरी आपलं एक शंभराशे नाही नाही करून सात आठशे तरी भेटू दे अशी माझी इच्छा आहे माझ्या मित्राला. चला, असेच ब्लॉग बघत राहा.